D N A news Nashik, शोध सत्याचा.
पावसाळ्यातही तहानलेलं टाकेदेवगाव, आदिवासी महिलांचा पंचायत समितीवर ठिय्या, पाणी व रोजगार हमी मजुरीसाठी आदिवासी महिलांचं आंदोलन. त्र्यंबक तालुक्यातील टाकेदेवगाव येथील आदिवासी महिलांनी आज पंचायत समिती कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. पावसाळ्यात देखील पिण्याच्या पाण्यासाठी तडफडावं लागत असल्याची तक्रार महिलांनी केली आहे. चार महिन्यांपासून पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. तसेच घरकुल योजनेतील रोजगार हमी योजनेची मजुरी मिळालेली नसल्यानं संतापलेल्या महिलांनी थेट पंचायत समिती गाठले. गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही प्रश्न मार्गी न लागल्यानं महिलांनी हा टोकाचा पावित्र्य घेतलाय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत समितीमध्ये येणार असल्याची माहिती मिळताच महिलांनी कार्यालयासमोर ठिय्या मांडला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटून महिला आपल्या मागण्या मांडणार असून घरकुल योजनेतील बावन्न लाभार्थ्यांसाठी अद्याप एकही मस्टर काढण्यात आला नाही. याबाबत देखील महिलांनी जाब विचारण्याचा निर्धार व्यक्त केला.